शिरपूर तालुक्यातील हिसाळे ते सुळे रस्ते असलेल्या राखी वनक्षेत्रात कक्ष क्रमांक एक हजार एक या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास वन विभागाचे पथक गस्त घालत असताना एका कारमधून सागवानचे लाकूड घेऊन जाताना एकाला रंगेहात पकडण्यात आले वन संरक्षक नीनू सोमराज उपवन नितीन कुमार सिंग विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर वन विभागाचे पथक गस्त घालीत असताना वनक्षेत्र व शिरपूर प्रादेशिक परिमंडळ रोहिणी नियतक्षेत्र भोईटी बिटातील हिसाडे ते सुळे रस्त्यालागत असलेल्या राखी वनक्षेत्रात कक्ष क्रमांक एक हजार एक या भागात लाकडाची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पथकाने मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास कार क्रमांक एम एच चौदा बी के नव्वद बावीस उभी दिसून आली सदरील कारची पाहणी केली असता अवैधरित्या सागवान इमारती लाकूड मिळून आले वाहनासह दोन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला सदरची कारवाई वन वनक्षेत्रपाल के डी देवरे वनपाल आरी पाटील वनरक्षक मनोज पाटील कृष्णकांत साळुंके राहुल देसले ज्योतिपा कांदे सोनल मगरे सीताराम भिल लिबास पिंजारी यांच्या का पथकाने ही कारवाई केली